हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा मी काय केलं आहे आज, दशम्या केल्यात बघा मस्तपैकी दह्याबरोबर. या सर्वांनी खायला. इकडं माझं पिल्लू आहे, म्हणजे माझं दिदुडं, आणि ती काय खात आहे बघा, दही खात आहे ती. आणि ती मला म्हटलं, मम्मा मम्मा तू काय खाते? तर मी बोलली दही आणि दशमी खाते. आणि तर मला बोलली होय का? म्हणलं हां. आणि तुम्हाला सांगू का हे मी कशाचं बनवलं आहे ते आहे ना, मी ह्याचं वरणापासून बनवलेलं आहे, शिल्लक राहिलेल्या खूप छान लाटून केलेल्या आहेत बरं का. या सर्वांनी खायला. आणि इकडं रात्रीचं शाही पनीर होतं ना, ते राहिलेलं होतं थोडं, आणि खूप सुंदर आणि टेस्टी झालं होतं बरं का. बटर पनीर होतं पण छान झालं होतं. आणि मग दीदी मग बोलली, मम्मा मी पण खाऊन बघू का? म्हटलं खा ना, छान लागतंय. तिने बघितलं तर 2-3च घास खाल्ले आणि म्हटली नको मम्मा, तिला आवडतं का नाही. म्हटलं बाई काय माहिती. हो का, इकडं आम्ही प्रॅटॅटोली बघतोय, खूप आवडतं मला पण आणि दीदीला पण. आणि <clears throat> काय झालं, दीदी बोलली मी हाताने खाते. म्हटलं खा. आणि तिला आता खाल्ला तिने, तर मला बोलली खूप छान मम्मा, व्हेरी व्हेरी टेस्टी. मी बोलले हां आवडलं तुला? तर बोलली हां. आणि काय केलं माहिती आहे का तिने तुम्हाला, तिने ना तेवढाच घास खाल्ला. मग परत मला म्हटली मम्मा मला नको. तर म्हटलं का गं दिदू? तर बोलली नकोच. हे बघा, आणि मी तुम्हाला सांगू का, एकच घेऊन आली ती, मला पण म्हणजे जास्त करून नाही आवडत, पण म्हटलं वरण वाया जाण्यापेक्षा आपलं काहीतरी वेगळं करून खाल्लेलं बरं, म्हणून मी ते केलं होतं बरं का. आणि दही पण छान होतं, गोविंदचं होतं. आमच्या इकडं निंबाळकर डेअरीतलं खूप छान दही असतं, पण तेवढा टाईमच नव्हता ना, त्याच्यामुळं मग इथनंच मुलाला मी आणायला लावलेलं आमच्या इथल्या. मग तो घेऊन आलता ते दही. म्हटलं चला जाऊ दे आता खाऊया दही दही. आणि मग बघा दीदी म्हटली की मम्मी हे तू काय काय करते का असलं वेगवेगळं, तुला कसं काय येतं? तर मी म्हटलं येतं असं. चला या सर्वांनी खायला, चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, बाय बाय.